नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता पाचवी बारावं प्रकरण परिमिती व क्षेत्रफळ त्याच्या उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस. तत्पूर्वी जर ते तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ टाकल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. तुम्ही जर आत्ताच सबस्क्राईब करून ठेवलं तर तुम्हाला इयत्ता दहावीपर्यंत ह्याचा उपयोगी पडणारच आहे, म्हणून तुम्ही सबस्क्राईब करून तर ठेवाच. चला तर सुरुवात करू. उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीसमधला पहिला प्रश्न काय दिलेला आहे? खालील प्रत्येक आकृतीची परिमिती आकृती खालील चौकटीत लिहा. तर बघा, तुम्ही जर माझ्यासोबत गणितात राहिले तर तुम्ही जी तुमची गणिताची भीती आहे ती नक्की दूर होईल. तर बघा किती सोप्या आणि साध्या पद्धतीने समजवण्याचा माझा एक प्रयत्न आहे. किती समजतंय का नाही ते बघा, व्हिडिओ बघा आणि तुम्हाला समजेलच. पहिला प्रश्न बघितलं काय, खालील प्रत्येक आकृतीत परिमिती आकृती खालील चौकटीत लिहा. तर परिमिती म्हणजे नेमकं काय, तर परिमिती नेमकं परिमिती म्हणजे नेमकं काय, तर ही दिसतंय तुम्हाला कडा, ही इथून किती दिलंय, सात सेंटीमीटर दिले. इथून ते इथपर्यंतचे जे अंतर आहे ते किती आहे, सोळा सेंटीमीटर आहे. इथून ते इथपर्यंतचे जे अंतर आहे हे किती आहे, चौदा सेंटीमीटर आहे. आणि इथूनचे इथपर्यंतचे जे अंतर आहे ते किती आहे, वीस. म्हणजे या सर्वांची बेरीज जर मी चौदा अधिक वीस अधिक सोळा अधिक सात केलं, म्हणजेच हे सात किंवा इथून घेतलं चौदा, इथून हे वीस, इथून हे सोळा आणि इथून हे सात, तर या सर्वांची बेरीज केली तर किती येते, तर सात सात सॉरी चौदा आणि सात एकवीस, एकवीस आणि वीस किती एक्केचाळीस, एक्केचाळीस आणि सोळा किती होतात तर सत्तावन्न. तर इथं परिमिती किती येणार आहे, तर सत्तावन्न सेंटीमीटर. किती, सत्तावन्न सेंटीमीटर परिमिती येणार आहे. दुसऱ्या आकृतीचे पण सेमच, सर्वांची बेरीज म्हणजे इथून ते इथपर्यंत दहा सेंटीमीटर, इथून ते इथपर्यंत सहा सेंटीमीटर, इथून ते इथपर्यंत सहा सेंटीमीटर, इथून ते इथपर्यंत दहा, इथून ते इथपर्यंत आठ आणि इथून ते इथपर्यंत आठ. म्हणजे या सर्वांची बेरीज म्हणजेच आठ अधिक आठ अधिक दहा अधिक सहा अधिक सहा अधिक दहा. जर बेरीज केली, हा दहा आणि दहा झाले वीस, हे आठ आणि आठ झाले सोळा, हे झाले सोळा, हे झाले हे किती बारा, सोळा, हे किती होतात तर वीस, वीस आणि सोळा सव्वीस, सव्वीस आणि सव्वीस आणि बारा किती होतात तर अडतीस होतात. सॉरी सॉरी इथे किती छत्तीस पाहिजेत. किती हे सोळा आणि हे दहा दहा वीस किती होतात तर छत्तीस. किती होतात तर एकूण किती बेरीज होते अठ्ठेचाळीस, तर अठ्ठेचाळीस सेंटीमीटर. पुढचं काय दिलेलं आहे, इथून ते इथपर्यंत आठ, इथून ते इथपर्यंत आठ, इथे अठरा आणि हे बारा आणि हे अठरा. तर इथे पण आपण अठरा अधिक अठरा बेरीज केली तर किती होते छत्तीस. इथे आठ आणि आठ ह्यांची बेरीज केली तर किती होते सोळा आणि हा बारा, म्हणजे छत्तीस आणि सोळा आणि बारा किती होतात तर सहा सहा बारा आणि दोन चौदा, एक गेला हातचा, किती चार पाच आणि सहा किती होतात तर चौसष्ट सेमी. सॉरी इथे काय दिलेलं मीटर, इथे सेमीमध्ये आहे सेमी, तर इथे किती येणार आहे चौसष्ट मीटर इतकं या आकृतीची परिमिती होणार आहे. परिमिती म्हणजे जी बाजूची कडा आहे ती म्हणजेच परिमिती, आणि जो आतला पोकळ भाग तुम्हाला दिसत असेल हा हा म्हणजेच काय असतो तर क्षेत्रफळ असतं. तर क्षेत्रफळ आपण पुढे बघणारच आहोत, पण पहिले परिमिती समजून घ्या. हे काय असते, हे आतलं क्षेत्रफळ आणि कडा म्हणजेच बाहेरच्या फक्त कडा, त्यांची जी लांबी असते त्यांची बेरीज म्हणजेच त्या आकृतीचे काय असते परिमिती असते. उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस मधला दुसरा प्रश्न काय दिलेला, बाजूची लांबी तीन सेमी असलेल्या चौरसाच्या एका कोपऱ्यातील एक सेमी बाजू असलेला चौरस कापून घेतला तर आकृती पहा, तर राहिलेल्या आकृतीची परिमिती किती. पहिले तर आपण हे घेऊ, ह्यांचे नाव सुद्धा देऊ, ए बी सी आणि डी नावं देऊ. तर ह्याची बाजूची लांबी किती आहे तीन, हा पण तीन, हा पण तीन, हा पण तीन. तर चौरस, चौरसाची चौरसाची परिमिती किती, चौरसाची परिमिती येणार आहे तीन अधिक तीन अधिक तीन अधिक तीन, चार ही बाजूंची बेरीज किती होते बारा सेंटीमीटर. तर काय दिलेलं आहे आपण इथे पण नावं देऊ ए बी सी आणि इथे देऊ आपण ई, या कोपऱ्याला नाव देऊ एफ आणि इथे नाव देऊ जी. तर बघा काय केलं, एक सेंटीमीटरचा कापला म्हणजे हे इथून ते इथपर्यंत किती होतं तीन होतं, तर एक सेंटीमीटर कापला म्हणजेच इथे किती होणार आहे तर दोन सेंटीमीटर होणार आहे. इथे किती दोन सेंटीमीटर, हा तर ऑलरेडी तीन, इथे पण तीन, इथे किती होणार आहे दोन, इथे किती एक आणि इथे सुद्धा एक. तर आपल्याला परिमिती विचारलेली आहे. चौरस ए बी सी डी ची आपण ए बी सी डी ची परिमिती काढली, तसंच दाखवलेल्या आकृतीची म्हणजेच आकृती A B C E F आणि जी ची परिमिती काय करू आपण? सर्वांची बेरीज करू. किती? तीन अधिक तीन अधिक दोन अधिक एक अधिक एक अधिक दोन. सर्वांची बेरीज केली तर किती? सहा, सहा आणि दोन आठ, दोन आठ आणि दोन दहा, दहा आणि किती होतात तर बारा. तर किती परिमिती होते? बारा, बारा सेमी. म्हणून राहिलेल्या राहिलेल्या आकाराची परिमिती किती आली तर बारा सेंटीमीटर आहे. असा हा प्रश्न आपण सोडवू शकतो. आणि इथेच आपला उदाहरण संग्रह अठ्ठेचाळीस सुद्धा संपलेला आहे. तुम्हाला आवडल्यास स गणित शिकवलेले समजल्यास तुम्ही चॅनलला सबस्क्राईब तर केलंच असेल तर शेअरसुद्धा करा आणि लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.